नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि. बा. पाटील यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आक्रमक झाले आहेत. येत्या 22 तारखेला भिवंडी येथून पायी दिंडी यात्रा काढून थेट नवी मुंबई विमानतळावर धडक देण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर आज डोंबिवलीतून 27 संघर्ष समितीच्या वतीने जनजागृती रॅली काढत सुरुवात केली आहे. या रॅलीला खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे स्वतः उपस्थित होते. 21 तारखेपर्यंत मुंबईलगतच्या पाचही जिल्ह्यांमध्ये बाईक रॅली, विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून समाजाला एकत्र आणून जनजागृती केली जाणार असल्याचे सांगत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरू राहणार असल्याचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला.
गेली 11 वर्ष हा संघर्ष सुरू आहे. विमानतळ चालू झालेलं आहे आणि 25 तारखेपासून <clears throat> regular take off आणि लँडिंग हे चालू होणार आहे. आणि आम्हाला शब्द होता की त्याच्या अगोदर या विमानतळाला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब यांचं नाव दिलं जाणार आहे, परंतु आत्तापर्यंत अशी कुठलीही प्रोसिजर ही झालेली नाही. आणि म्हणून येत्या 22 तारखेला सगळ्या भूमिपुत्रांच्या वतीने, ज्याच्यात आमचे सगळे जेही या पाचही जिल्ह्यात संघटना काम करतात, आमची कृती समिती असेल, आम्ही सगळेजण मिळून हा मोर्चा येत्या 22 तारखेला भिवंडीतून सुरू होणार आहे. पायी पायी दिंडी सोहळा असेल आणि तो थेट विमानतळापर्यंत पोहोचणार आहे. आणि आम्हाला आमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
समर्थक जनजागृती रॅली काढणार आहे, तर काय नेमकं काय?
आणि आज या ठिकाणी आपण पाहत असाल की आमचे डोंबिवली विभागातील 27 गावगाड संघर्ष समिती असेल, त्यांचे सगळे सहकारी, आमच्या माता भगिनी या सगळ्यांच्या वतीनं इथं जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे, जेणेकरून लोकांमध्ये एक जागृती व्हावी. आणि मला कल्पना आहे की याच्याने लोकांचा देखील उत्स्फूर्त असा पाठिंबा, सपोर्ट हा या आंदोलनाला असणार आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भातच जनजागृतीसाठी रॅली आहे.
Bureau report, Janshakti, Dombivli.